Nashik च्या मराठा हायस्कूल इथल्या नीट परीक्षा केंद्रावर बायोमेट्रिक करायला विलंब होत असल्यामुळे परीक्षा केंद्रावर तासाभरापासून विद्यार्थी रांगेत उभे आहेत. बायोमेट्रिकचे सर्व्हर सुद्धा डाऊन आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत. आपण ही दृश्य पाहतोय, बायोमेट्रिक करायला केंद्रावर विलंब होतोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे विद्यार्थ्यांची रांग लागलेली आहे. दोन वाजताची परीक्षा आहे आणि त्यासाठी परीक्षार्थी इथे केंद्रांवर पोहोचलेले आहेत. मात्र Nashik च्या मराठा हायस्कूल इथे नीट परीक्षा केंद्रावर बायोमेट्रिक करायला विलंब होत असल्यामुळे तासाभरापासून इथे विद्यार्थी रांगेत उभे आहेत. दरम्यान तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी, पाहूयात.
राज्यभरामध्ये नीटची एक्झाम सुरू झाली आहे. आज Nashik च्या मराठा विसारक प्रसारक मंडळ इथे सुद्धा एक्झाम सुरू आहे. एक्झाम व्यवस्थित पार पडावी यासाठी विद्यार्थ्यांचं बायोमेट्रिक केलं जात आहे. प मात्र ह्या बायोमेट्रिक करत असताना विद्यार्थ्यांना तात्काळात लाईनीत उभं राहावं लागतंय. विशेष बाब म्हणजे ह्या बायोमेट्रिक करताना सर्व्हरचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे विद्यार्थ्यांना तासन तास ह्या लाईनीमध्ये उभं राहावं लागतंय. खरं तर परीक्षा व्यवस्थित पार पडावी, कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी बायोमेट्रिक करण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. मात्र ह्या बायोमेट्रिक करत असताना सर्व्हर डाऊनचा जो फटका आहे तो ह्या विद्यार्थ्यांना बसतोय. ते आपल्याबरोबर काही विद्यार्थी, आपण त्यांच्याशी बोलत. तुम्ही कुठून आला आहात आणि किती वेळ झाला लाईनीमध्ये उभे?
सिडकोपासून आली आहे आणि अकरा वाजेपासून आलेले इथे, कधीचे लाईन इथे.
काय अडचण येते?
अडचण तर काही नाही, पण हे लवकर रांग होत नाही, टाईम लागतोय, बाकी काही नाही. हा.
हो, मी इलेवन थर्टीपासून. ॲक्च्युली हे बायोमेट्रिकला जरा जास्तीच टाईम लागतो आहे आणि पहिली गोष्ट आम्ही रात्रीपासून खूप अशा स्ट्रेसमध्ये, सो मग एवढ्या वेळ आम्हाला उभं राहणं, परत मग आतमध्ये पण अजून चेकिंग आहे, सो मग तो थोडा स्ट्रेस आलेला आहे.
कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड.